नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना 2.0, ज्याला की आपण पोकरा 2.0 असं देखील म्हणतो. तर आता पोकरा 2.0चे फॉर्म हे आता चालू झालेले आहेत. तर तुम्हाला यासाठी अर्ज कसा करायचा ते आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती डायरेक्ट येऊ शकता. आता वेबसाईटवरती आल्यानंतर बघा, इथे शेतकरी आणि कृषी व्यवसाय असे दोन ऑप्शन दिसतील. तर आता इथे तुम्हाला शेतकरीमध्ये तुम्हाला तुमचा ॲग्रीस्टॅक शेतकरी ID टाकायचा आहे किंवा तुमचा आधार कार्ड टाकून तुम्हाला इथे सत्यापित करा यावरती क्लिक हे करायचं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे टाकून खाली उदाहरण हे सोडवायचं आहे. आता इथे आपण ॲग्रीस्टॅक शेतकरी ID टाकलेला आहे आणि इथे उदाहरण देखील सोडवलेलं आहे. आता इथे सत्यापित करावरती क्लिक हे केलं आहे. त्यानंतर तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्यावरती तुम्हाला OTP येईल, तो OTP आपल्याला इथे टाकायचा आहे. आता इथे बंद करावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला मोबाईल नंबरचे लास्टचे 4 डिजिट देखील इथे तुम्हाला दिसतील की तुम्हाला कोणत्या मोबाईल नंबरवरती OTP हा गेलेला आहे. आता इथे बंद करावरती क्लिक केलं की इथे OTP प्रविष्ट करा. तर इथे तुम्हाला आता OTP हा टाकायचा आहे जो तुमच्या मोबाईल नंबरवरती आला आहे. OTP जर आला नाही तर तुम्हाला इथे खाली ऑप्शन दिसेल पहा, इथे टाईम संपल्यानंतर OTP पुन्हा पाठवा, यावरती तुम्ही क्लिक करू शकता आणि तुमचा OTP पुन्हा देखील मागवू शकता. आता OTP आपण इथे टाकलेला आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला इथे आता लॉग इन करा यावरती क्लिक हे करायचं आहे. आता OTP जर बरोबर घेतला असेल तर इथे बघा, आपली नोंदणी यशस्वी झाली आहे, कृपया आपली माहिती पूर्ण करा. म्हणजेच फर्स्ट स्टेप जे की तुमचा आधार OTP आपण इथे टाकल्यानंतर व्हॅलिडेशन झालेलं आहे. आता तुम्हाला इथे पुढे जावरती क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर बघा, बरीचशी डिटेल ही ऑटोमॅटिक फिल झालेली असेल आधारवरतून. तर इथे तुमचं नाव, फोटो दिसत असेल. इथे वैयक्तिक माहिती आहे ती देखील इथे दिसत असेल. मोबाईल नंबर दिलेला आहे, बदलायचा असेल तर तुम्ही बदलू शकता, नाहीतर असे आहे तसा राहू देऊ शकता. तुम्हाला खाली यायचं आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे अपंगत्व आहे का, असेल तर होय करायचं, नाहीतर नाही राहू द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जात ही निवडायची आहे. जर अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल ते निवडायचं आहे, नसेल तर इतर तुम्हाला निवडायचं आहे व इथे प्रोफाईल अपडेट करावरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर फार्मर प्रोफाईल अपडेटेड असं दिसेल, तुम्हाला बंद करायचं आहे आणि आता इथे पुढे जावरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुमचा पत्ता माहिती आलेली असेल, तुमच्या आधार कार्डवर जसा पत्ता आहे जशाच तसा तुम्हाला इथे आलेला असेल. राहिलेलं तुम्हाला कंप्लीट करून घ्यायचं आहे, जसं जिल्हा आहे, तालुका आहे ते तुम्हाला कंप्लीट इथे करून घ्यायचं आहे. इथे जर पत्ता बदलायचा असेल तर तुम्ही पत्ता बदलू देखील शकता. आता इथे आपण पिनकोड हा टाकलेला आहे, पूर्ण डिटेल इथे टाकून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला अपडेट करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला पुढे जा यावरती क्लिक हे करायचं आहे.
आता बघा, प्रकल्प गावातील जमिनीचा तपशील इथे दिसेल तुम्हाला. तर तुमचा फार्मर ID वरतून इथे पूर्ण डिटेल घेतलेली असेल, तुमच्या शेताची डिटेल आलेली असेल, सर्वे नंबर आहे, तालुका आहे, त्यानंतर गाव आहे, किती जमीन आहे ते पूर्ण आहे. जर पाण्याचा स्रोत अवेलेबल नसेल तर इथे संपादित करावरती क्लिक करून तुम्हाला इथे एडिट तुम्ही करू शकता. समजा तुम्हाला होय करायचं असेल, तसेच ऊर्जा स्रोत उपलब्ध आहे का, होय नाही, त्या प्रकारे तुम्ही इथे करू शकता. आता इथे शेत जमीन माहितीची डिटेल अपडेट झाल्यानंतर समजा तुम्ही इथे ऊर्जा स्रोत, पाणी स्रोत अपडेट करून घेतली तर समजा तुमची पूर्ण प्रोफाईल ही कंप्लीट झालेली आहे. पाणी स्रोत आहे, ऊर्जा स्रोत इथे समजा उपलब्ध नाही, उपलब्ध नाही याचा अर्थ की तिथे तुम्हाला पाण्याचा स्रोत उपलब्ध नाही आणि ऊर्जा स्रोत देखील उपलब्ध नाही. त्याला जर तुम्हाला होय काही करायचं असेल तर तुम्ही करू शकता, नाहीतर तसंच राहू द्यायचं. आता हे तिन्ही प्रोफाईल कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला इथे नवीन बाबीसाठी अर्ज करा यावरती क्लिक हे करायचं आहे. आता नवीन बाबीसाठी अर्ज करताना तुम्हाला इथे घटक निवडा आहे. तर घटक निवडामध्ये तुम्हाला कशासाठी अर्ज करायचा आहे इथे पूर्ण तुम्हाला लिस्ट आहे, यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. इथे घटकाचा गट निवडल्यानंतर तुम्हाला इथे घटकाचे नाव निवडायचे आहे. जसं की आपण आता इथे सूक्ष्म सिंचन निवडलं आहे, यामध्ये तुम्ही इथे ठिबक सिंचन पाहिजे असेल किंवा तुषार सिंचन पाहिजे असेल ते तुम्ही इथे निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे त्याचा प्रकार निवडायचा आहे, जसं चल स्प्रिंकलर आहे, मायक्रो स्प्रिंकलर आहे, मिनी स्प्रिंकलर आहे, जे तुम्हाला पाहिजे आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मिलीमीटरमध्ये द्यायचं आहे की ते किती 63 पाहिजे, 75, 90 जे पाहिजे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे व नंतर पुढे जावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पूर्ण त्याची डिटेल दिली जाईल, म्हणजेच पात्रता आणि निकष दिले जातील की सदर घटकाकरिता त्याचा क्षेत्राकरिता इतर कोणत्याही योजनेतून लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ अनुदेय नाही. हे पूर्ण डिटेल तुम्हाला वाचून घ्यायची आहे व नंतर तुम्हाला इथे पुढे जावरती क्लिक हे करायचं आहे. आता इथे आपण वृक्ष लागवड घटक निवडला आहे कारण की आपल्या इथे पाण्याचा स्रोत अवेलेबल नव्हता. तर आता इथे वृक्ष लागवड निवडल्यानंतर त्याच प्रकारे तुम्हाला इथे पात्रता निकष दाखवेल. त्यानंतर तुम्हाला इथे पुढे जावरती क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर बघा, तुमच्या शेतीची डिटेल इथे येईल, गाव येईल, सर्वे नंबर येईल, पूर्ण डिटेल इथे येऊन जाईल. त्यानंतर वृक्ष लागवडसाठी मागणी करावयाचे क्षेत्र किती हेक्टरमध्ये तुम्हाला करायचं आहे किंवा आर म्हणजेच किती गुंठ्यामध्ये तुम्हाला करायचं आहे ते इथे तुम्हाला टाकायचं आहे व त्यानंतर तुम्हाला इथे पुढे जा यावरती क्लिक हे करायचं आहे.
आता तुम्हाला इथे माहितीची पडताळणी, तुम्ही जे जे फॉर्म भरला आहे म्हणजेच किती सेक्टरसाठी तुम्हाला भरायचा आहे, कशासाठी अर्ज केला आहे ते दिसेल. त्यामध्ये चेंजेस करायचं असेल तर संपादन करावरती क्लिक करायचं आहे, नाहीतर तुम्हाला अर्ज करण्यासाठी पुढे जा यावरती क्लिक हे करायचं आहे. आता इथे तुम्हाला पूर्ण अटी, पूर्ण गोष्टी दिसतील की तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीचं पालन करायचं आहे, काय काय करायचं आहे ते तुम्हाला इथे मी नमूद केलेले सर्व अटी शर्ती मान्य करतो यावरती क्लिक करून पुढे जावरती क्लिक हे करायचं आहे. आता इथे स्वयंघोषणा आहे, तर तुम्हाला इथे प्रत्येक चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे. इथे या प्रकारे आता सगळे चेकबॉक्स क्लिक झाल्यानंतर हा चेकबॉक्स ऑटोमॅटिक क्लिक होईल. आता ते झाल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट करा यावरती क्लिक हे करायचं आहे. सबमिट करावरती क्लिक केल्यानंतर बघा आपला ज्या गोष्टीसाठी अर्ज भरलेला आहे, जसं की आपला ठिबक सिंचनसाठी अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाला असा तुम्हाला पॉपअप दिसेल. पुढे प्रिंट किंवा डाउनलोड असं बटन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा पूर्ण फॉर्म हा प्रिंट काढून घ्यायचा आहे किंवा तुम्ही डाउनलोड PDFमध्ये PDF download करून नंतर देखील प्रिंटही काढून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला इथे माझे अर्ज यावरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे केलेले अर्ज आहेत ते इथे तुम्हाला दिसून जातील. तर तुमच्या अर्जाची सध्याची परिस्थिती काय, पडताळणी चालू आहे ते दिसेल, म्हणजेच स्तरमध्ये तुम्हाला दिसेल की पडताळणी चालू आहे. अर्जाचा तपशील तुम्ही बघू शकता, तिथून देखील प्रिंट काढू शकता आणि कशा कशासाठी अर्ज केला इथे सगळं तुम्ही बघू शकता. सद्यस्थिती तुम्हाला दिसेल, प्रक्रिया सुरू आहे, हे पूर्ण तुम्हाला इथे दिसून जाईल. तर या प्रकारे तुम्ही तुमचा अर्ज हा कंप्लीट करू शकता. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला, व्हॉट्सअप ग्रुपला विचारू शकता, तसेच इंस्टाग्रामला देखील फॉलो करू शकता.